नमस्कार, मी सत्या सुरेश साळवे एक सत्य यूट्यूब मंचावर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आषाढी एकादशी, त्यासोबतच मुस्लिम बांधवांचा मोहरमचा सण. या सणात मुस्लिम बांधव सरबत तयार करून लोकांमध्ये वाटण्याचा मोठा कार्यक्रम करण्यात येतो. विक्रोळी टागोर नगर ग्रुप नंबर दोन येथील या मोहरम सरबत वाटपाच्या कार्यक्रमाचा हा जल्लोष.
ये भाई न्यूज वाला है. हे बिजली वाज.
मोहरम हा मुस्लिमांचा सण. या दिवशी सरबत बनवून लोकांमध्ये वाटप करण्याचा कार्यक्रम ठिकठिकाणी मुस्लिम बांधव करीत असतात. विक्रोळी टागोर नगर ग्रुप नंबर दोन येथील बहुमुस्लिम असलेल्या परिसरामध्ये हा कार्यक्रम मोठ्या थाटात आणि जल्लोषात अगदी नियोजनबद्ध स्वरूपात सरबत बनवून त्याचे वाटप करण्यात आले. पुरुष मंडळीसोबतच या सरबताचा लाभ महिलांनी देखील घेतला आणि मोहरम सण साजरा केला.